नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपल्याला जायचं आहे पुण्याला आणि हा आपला कुर्डवाडीचा बायपास आणि इकडं सेंट्रल रेल्वे आणि ह्या साईडला जे वळालेले आहे ते लातूरला जातो मार्ग. तर मित्रांनो, ही गाडी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट. तर ही गाडी घेऊन आता आपल्याला पुण्याला जायचं आहे कुर्डवाडीतून. तर आपल्याला जेवढं होता होईल एवढं गव्हर्मेंटच्या नियमात म्हणजे 80 ते 90च्या स्पीडने जायचं आहे. फार फार तर जर घाई गडबड असेल तर 95पर्यंत चालेल, पण 100 स्पीड हा लाईट वेट गाड्यांना नको आहे, कारण लाईट वेट गाड्यांना 100चा स्पीड हा खूप घातक आहे आणि जुन्यातल्या जी गाडी आहेत त्यांना सेफ्टी म्हणावी अशी येत नाही आहे. तर त्यासाठी गाडी स्लो चालवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी चालवताना फ्रेश वाटलं पाहिजे तुम्हाला. गाडीची चेकअप करा बऱ्यापैकी तुम्ही, की हवा व्यवस्थित आहे का नाही, इंधन आहे का नाही, त्याच्यानंतर इंडिकेटर व्यवस्थित आहेत का नाही ते बघा तुम्ही. गाडीचा AC काम करतो का नाही ते बघा, गाडीची सर्व्हिसिंग वेळच्या वेळेत आहे का नाही ते बघत जावा. चला तर मग निघूया आपण थोड्या वेळानं. तर मित्रांनो, हे आहे इथलं कांचन हॉटेल आणि ह्या सोलापूर पुणे हायवे. ही पार्किंग व्यवस्था आहे इथली. किती छान हॉटेल आहे. आपण आता कोरेगाव पार्कमध्ये आलेलो आहोत आणि हे जे अपार्टमेंट आहे ना, इथे खूप महागडे फ्लॅट्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे समोर जे काम चालू आहे ना, इथे वर इथे 2.5 कोटीच्या आसपास किंमत आहे फ्लॅटची. एवढे महाग आहे तिथे फ्लॅट. भाडं जवळजवळ 80 ते 85 हजार आहे इथे. तर मित्रांनो, ही महागडा एरिया आहे. इथे 1 ते 1.5 लाख करोड बजेट असणारे, पेमेंट असणारीच लोक इथं राहू शकतात, लक्षात घ्या तुम्ही.
हा जो एरिया आहे ना, कोरेगाव पार्कचा एरिया आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथं झाडी किती आहे बघा ना. आणि अशी जर झाडी आपल्या गावाकडं असेल तर किती आनंद होईल बरं का. त्याच्यामुळेच इथे पाऊस भरपूर पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथली लोकं निसर्गाला प्राधान्य देतात, झाडाला प्राधान्य देतात. एक 4 दिवसापूर्वीचीच न्यूज होती की एका बिल्डरने रात्रीच्यालाच 12-1ला झाडं तोडण्याचा प्रयत्न केला होता, तोडलेली होती आणि त्याच्यावरती कारवाई केली गेलेली आहे. तर मित्रांनो, इथली लोकं झाडांना प्राधान्य देतात. आपल्या गावाकडच्या पण लोकांनी प्राधान्य दिलं पाहिजे आणि झाडे लावा झाडे जगवा एवढा संदेश मी देतो बघा तुम्हाला. हे पामचं आहे, समोरचं आहे, ते किती मोठं झालंय बघा. आणि समोरच्या साईडला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या नगरसेविका आहेत, त्यांचं इथं ऑफिस आहे आणि त्यांची बरीचशी सीटं पडल्यामुळं हे आता नाराज आहेत बरं का लई.
संजय लीला भंसाली कैप्चर करना चाहते हैं in Heeramandi 2. Well, today's JTF update is exactly this. Heeramandi 2 has been announced. Sanjay Leela Bhansali साहब.
तर मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे पुण्यामध्ये. मित्रांनो, समोरच्या साईडला किती छान पैकी कपड्याची दुकान आहे ती बघा ना. मारुती सुझुकी आरेना. मित्रांनो, पुण्यातला पाऊस जो आहे ना तो वाढलेला आहे. आणि समोर जी पांढऱ्या कलरची गाडी आहे ना ती मर्सिडीज बेंज आहे बघा. तर मित्रांनो, हे कुर्डवाडी टेंभुर्णी रोडवरचं रंगोली हॉटेल आहे आणि इथे आता आपण जेवण करणार आहे आणि कुर्डवाडीपासून अगदी जवळच्या अंतरावर.
तर मित्रांनो, तुम्हाला पुण्यातला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.